इचलकरंजी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या सणासुदीच्या काळात शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शनिवारी सायंकाळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शिवतीर्थ ते झेंडा चौक या मार्गावर संचलन रूट मार्च करण्यात आले. सध्या शहर व परिसरात गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे, तर अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला ईद ए मिलाद आहे. या सण उत्सव काळात शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. त्याच अनुषंगाने शनिवारी सायंकाळी शहर वाहतूक नियंत्रण शाखा ते झेंडा चौक या मुख्य मार्गावरून पोलीस दलाच्या वतीने संचलन करण्यात आले. यामध्ये शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश चव्हाण यांच्यासह अधिकारी व पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.